मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. माझे नाव मनस्वी आहे.
मोठ्याने बोल.
सर्वांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. ते लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार व पिता शहाजी राजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या केवळ 15व्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. त्यांनी सर्वात समान न्याय दिला, स्त्रियांचा आदर केला, गोरगरीब जनतेला सुखी केले. जय शिवाजी, जय जिजाऊ.